जय Maharashtra कार्यक्रमात सार्वजनिक बांधकाम मंत्री Ashok Chavan यांची विशेष मुलाखत.
लोकांना चांगले रस्ते मिळाले पाहिजेत आणि रस्त्याचा दर्जा हा जास्त काळ टिकावा, जेणेकरून जे पैसे त्याच्यामध्ये गुंतवलेले आहेत ते पुन्हा मग दोन वर्षांनी तोच रस्ता पुन्हा करायची वेळ येऊ नये, कारण रिसोर्सेस मर्यादित आहेत आणि मर्यादित रिसोर्सेसमध्ये सगळं करण्याकरता त्याच्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला पैसे कसे वाचवता येईल आणि राज्याचं नुकसान होणार नाही दक्षता घ्यावी लागते. प्रत्येक इमारत युनिक असली पाहिजे, वेगळी असली पाहिजे. तुम्ही स्पर्धेमध्ये या, प्रायव्हेट लोकांना सुद्धा यायचं असेल बिलकुल येऊ द्या, आणि ज्याचं चांगलं असेल काम, ज्याची बिल्डिंग डिझायनिंग चांगली आहे, ज्याचं सर्व काम योग्य आहे आणि नवीन आम्हाला दिसतंय काहीतरी, तर आम्ही त्या स्पर्धेमध्ये जो स्पर्धेमध्ये टिकेल त्याला काम देऊ आम्ही. त्यामुळे लोकांच्या काही सूचना असतील जरूर मला आपण कळवा, निश्चित मी त्याची नोंद घेईल.
पाहायला विसरू नका, मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेसात वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.